ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरजे तर आंबेडकर जयंती मिरवणूक मार्गावरील विजेच्या वायरींचे अडथळे दूर केले जाणार मिरजा 14 एप्रिल 2024 हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मार्गावरील विजेच्या वायरीचे अडथळे दूर केले जातील अशी माहिती महावितरणच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता बी एस तिळवे यांनी दिली आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे यांच्या विनंतीनंतर महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता बी एस तिळवे आणि त्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मिरजेतील मिरवणूक मार्गाची आज पाहणी केली मिरजमधील मधील नदी वेश शास्त्री चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंतच्या मार्गावर अधिकाऱ्यांनी पाहणी करून इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला रस्त्यावरील चार सर्व्हिस लाईन खाली आहेत त्या उंचावर लावल्या जातील त्याच पद्धतीने लाईन मार्गाच्या आड येतात का याची सुद्धा पडताळणी केली जात आहे जयंती मंडळाने सोळा फुटापर्यंत फोटो आणि सजावटी महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांनी यावेळी सांगितलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची येणाऱ्या चौदा एप्रिल रोजी एकशे तेहतीसावी जयंती मिरज शहरामध्ये सालाबरत प्रमाणे साजरी होते या दिवशी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक मिरज शहरामध्ये भीमसैनिक भीम बांधव या सर्वांच्या उपस्थितीत होत असते तरी आज मी एम एस सी बीचे महावितरणचे कार्यकारी अभियंता साहेब व सहाय्यक साहे अभियंता रेडेकर साहेब यांना मी दोन दिवसापूर्वी विनंती केली होती की जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मिरवणुकीच्या मार्गावरती जे काही एम एस सी बीकडून वायर आणि सर्व्हिस वायरच्या आणि मेन वायरच्या अडथळे येत आहेत ते आपण कृपा करून साहेब दूर करावे ते, ते आमचं म्हणणं ऐकून साहेब लगेच दोन दिवसामध्ये साहेबांनी तो निर्णय घेतला आणि आज आम्ही मिरवणुकीचा जो मुख्य मार्ग आहे जो बौद्ध व नदीवेस बौद्ध वसात येथून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत असा जो मार्ग आहे शास्त्री चौक असेल आपला फड असेल आणि महात्मा फुले चौक व जवाहर चौक येथे जे सर्व्हिस वायर खालच्या लेवलला आहेत त्या सर्व्हिस वायर साहेबांनी तात्काळ वरती हाईट करून ते दुरुस्त करण्याचं काम आणि जे झाडं मधी येत आहेत त्याही झाडांचं बंदोबस्त करण्याची व्यवस्था साहेबांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिली आहे आणि येत्या मिरवणुकीमध्ये साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की एम एस सी बीचे चार ते पाच कर्मचारी या मिरवणुकीच्या मार्गासोबत भीम जयंतीच्या मिरवणुकीच्या सोबत या असतील आणि जेणेकरून एम बीच्या वतीने कुठलाही गैरसोय होणार नाही याची दक्षता त्यांनी अगोदरच घेतली याच्या वतीने आम्ही या कारणानिमित्त त्यांचे आम्ही आभार मानू इच्छितो महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ जयंती मिरवणूक मार्गावरील अडथळे दूर करत आहेत याबद्दल भीम सैनिकांच्या वतीनं आरपीआयचे युवा जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्य कांबळे यांनी महावितरण अधिकाऱ्यांचे आभार मानले आज महावितरणतर्फे मिरज शहरात डॉक्टर बाबासाहेबांची एकशे तेहत्तीसावी जयंती जी चौदा एप्रिल रोजी साजरी साजरी होणार आहे त्यामध्ये जो मिरवणूक मार्ग आहे त्या मिरवणूक मार्गाची आज पाहणी करण्यात आली मिरवणूक मार्गावर काही ठिकाणी ज्या सर्व्हिस वायर्स खाली आहेत ते उंच करून घेण्याची कारवाई आम्ही कर करत आहोत तसंच लाईन काही ठिकाणी मिरवणुकीला आड येण्याचं काही या आहे काहीची पाहणी करण्यात आली जवळपास ऐंशी टक्के मिरवणूक मार्ग हा क्लिअर करण्यात आलेला आहे उरलेलं वीस टक्के जे आहे ते महावितरणतर्फे या मिरवणुकीच्या आधी काम पूर्ण करण्यात येईल आणि माझी मंडळांना एकच विनंती राहील की जमिनीपासून सोळा फुटापर्यंत हाईट ठेवावी कुठल्याही याची कारण सोळा फुटाच्यावर जर हाईट आली तर ते लाईनला वगैरे त्याचा स्पर्श होऊ शकतो तर सुरक्षेची काळजी घेऊन जमिनीपासून सोळा फुटापर्यंत हाईट ठेवल्यास महावितरणकडून कुठलाही त्यामध्ये धोका होणार नाही तसंच मिरवणुका अगदी शांततेत व व्यवस्थित पार पडली जाईल आ, दुसरी गोष्ट मिरवणुकी दिवशी आमचा जो स्टाफ असेल लाईन स्टाफ असेल तो मिरवणुकी सोबत राहील त्यामुळे कुठलाही धोका होणार नाही याची दक्षता घेतली जाईल महावितरणच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता बी एस तिळवे अभियंता ए व्ही रेडेकर आरपीआयचे युवा जिल्हा अध्यक्ष श्वेता पद्य कांबळे मधुकर कांबळे राजेंद्र योगेंद्र कांबळे अनिल कांबळे प्रमोद कांबळे शनिदास कांबळे महावीर कांबळे पृथ्वीराज रांजणी इम्रान बेपारी आणि महावितरणचे वायरमन कर्मचारी उपस्थित होते महानगरी नीबसाठी आदी माणी मिरज